नमस्ते दोस्तों, NK Tech World channel में आप सभी लोगों का बहुत बहुत स्वागत है. तर आज आपण व्हिडिओचा जसा थंबनेल आहे त्यानुसार आपण आधार बँक लिंक स्टेटस म्हणजे आधार सीडिंग स्टेटस पाहणार आहोत. म्हणजे तुमच्या आधार नंबरला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे का नाही हे पाहणार आहोत. म्हणजे जर तुमच्या आधारला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे आणि जर बँक अकाउंट लिंक नसेल तर कसे चेक करायचं ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा ताकी कोणताही इम्पॉर्टंट व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपण चला आज बघूया आधार सीडिंग स्टेटस म्हणजे आपल्या आधारला कोणत्या बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही. तर सर्वप्रथम मित्रांनो आपण जाऊया गुगलवर. तर आपल्याला गुगलवरती जायचं आहे. गुगलवर इथे जाऊन तुम्हाला UIDAI हे असं तुम्हाला एक सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ही पहिली UIDAI या लिंकवर क्लिक करायचं आहे किंवा साईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज तुमची इंग्लिश आहे, हिंदी आहे, जे पण कोणती लँग्वेज आहे, मराठी आहे, ते सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. मी माझी इंग्लिश सिलेक्ट केलेली आहे. तर असा पेज ओपन होईल. तुम्हाला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो, आधार सर्व्हिसेसवर तुम्हाला जायचं आहे. आधार सर्व्हिसेसवर आपण जाऊ. चला, साईट थोडी स्लो चालत आहे मित्रांनो, तरी त्याला थोडं अपलोड होऊ द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला माहिती कोणतीही चुकणार नाही. त्यानंतर असा पेज ओपन होईल मित्रांनो. थोडं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून आपल्याला जायचं आहे आधार लिंक स्टेटस खाली बँक सीडिंग स्टेटस आलं पाहिजे मित्रांनो, नाहीतर आधार लिंक स्टेटस खाली पण आहे त्याच्या, यावरती जायचं नाही, कारण हे चेक आधार व्हॅलिडिटी इथं आहे मित्रांनो. आपल्याला इथे जायचं आहे. आपल्याला कुठे जायचं आहे? Bank seeding status, Aadhaar link status खाली बँक सीडिंग स्टेटस असलं पाहिजे, त्याच साईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. तर चला, आधार लिंक स्टेटस विथ सोबत बँक सीडिंग स्टेटस असं लिहिलेलं असलं पाहिजे मित्रांनो, यावरती जायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा एक पेज ओपन होईल, हे असं दिसतं. यावर लॉग इन करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपल्याला क्लिक करून लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम तुम्हाला तुमचा आधार नंबर जे बी आहे, तुमचा आधार नंबर 12345 जे पण तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर हा कॅप्चा इथे फिल करायचा आहे. हे X273 जो पण तुमचा कॅप्चा येईल तो कॅप्चा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तर मी सेफ्टी रिझनमुळे डायरेक्ट पुढच्या पेजवर आधार अपडेट करून जातो मित्रांनो. तुम्ही तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा फिल करायचा आहे. एंटर कॅप्चा केल्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ OTP करायचा आहे. लॉग इन विथ OTP करायचा आहे. लॉग इन विथ OTP केल्यानंतर खाली एक तुम्हाला ह्या ठिकाणी एक OTPसाठी एक तुम्हाला रखाना येणार आहे. जसे इथे एंटर कॅप्चा आहे तसं तुम्हाला इथे एक एंटर OTP म्हणून ऑप्शन येणार आहे मित्रांनो. इथे एक एंटर OTP म्हणून ऑप्शन येणार आहे. तर तुम्हाला वरून स्क्रोल करून असे तुमचा जो पण OTP आहे तो इथे टाकायचा आहे आणि खाली लॉग इन करायचा आहे. तर मी माझा OTP captcha टाकून लॉग इन करत आहे. डायरेक्ट मित्रांनो आपण पुढच्या पेजवर जाऊ. तुम्ही तसं इथे Aadhaar number captcha log in with OTP आधी करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल आणि तो OTP तुम्हाला इथेच लगे खाली एक ऑप्शन येईल फिल the OTP म्हणून, तुम्हाला इथं OTP टाकायचा आहे आणि तुम्हाला पुढच्या पेजवर यायचं आहे मित्रांनो. तर चला आपण डायरेक्ट जाऊ पुढच्या पेजवर. त्यानंतर मित्रांनो तुम्ही असं ह्या पेजवर येताल. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. बँक सीडिंग स्टेटस थोडं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला खाली असा एक डॅशबोर्ड दिसणार आहे. त्या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस दिसणार आहे मित्रांनो. तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर सर्वांनी यावरती क्लिक करायचं आहे.
आणि त्यानंतर आपण आपल्या डायरेक्ट बँक सीडिंग स्टेटसवर जाणार आहोत. तर चला, बँक सीडिंग स्टेटसला आपण क्लिक करू. तर मित्रांनो, डायरेक्ट हा असा तुम्हाला पेज ओपन होईल. तुम्हाला इथे तुमचं आधार नंबर दिसणार आहे मित्रांनो. शेवटचे 4 अंक, मी सेफ्टी रिझनसाठी 2 अंक बंद केलेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही हे तुमचे बघायचे आहेत 4 अंक, हे तुमचे आधारचे इथे 4 अंक दिसणार आहेत. त्यानंतर तुमची जी बँक आहे ते बँकेचं नाव दिसणार आहे. माझी स्टेट बँक ऑफ इंडिया आहे मित्रांनो. तर तुम्ही हे पण बघायचं आहे. त्यानंतर बँक सीडिंग मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर इथे हे जे ॲक्टिवेट ग्रीनमध्ये दिसलं पाहिजे, इनॲक्टिवेट म्हणून असंच ब्लॅकमध्ये येतं आणि इथे मायनस येतं. तर मायनस आणि इनॲक्टिवेट असेल तर तुमचं बँकेला आधार सीडिंग झालेलं नाही असं समजायचं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर ॲक्टिवेट असेल तर तुमचं ॲक्टिवेट झालं आहे असं समजायचं. आणि कोणत्या डेटला ॲक्टिवेट आहे ते खाली डेट येणार आहे मित्रांनो. माझी 2017मध्ये ॲक्टिवेट आहे. तर तुमचं जर ॲक्टिवेट असेल तर डन मित्रांनो, तुमच्या अकाउंटला आधार लिंक होऊन पैसे येतील, म्हणजे आधार लिंक होऊन पैसे येणार आहेत मित्रांनो. आणि जर ज्यांचं इनॲक्टिवेट आहे आणि ज्यांचं ॲक्टिवेट आहे त्यांनी काय करायचं? ज्यांचं ॲक्टिवेट आहे त्यांनी काहीच करायचं नाही मित्रांनो. ज्यांचं ॲक्टिवेट आहे त्यांचं ओके आहे मित्रांनो. आणि ज्याचं ॲक्टिवेट नाही त्यांनी आपल्या बँकेत जायचं आहे आणि आधार सीडिंग ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. काही काळजी करू नका मित्रांनो. आपली जी बँक आहे, ज्या बँकेचा आपल्याकडं खाता आहे त्या बँकेत जाऊन तुम्हाला आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड बँकेत जमा करून फॉर्म भरून आधार सीडिंग ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. 1 ते 2 दिवसामध्ये तुमचं आधार सीडिंग ॲक्टिवेट होऊन जाईल मित्रांनो. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो. धन्यवाद.